मल्हार प्रेमाचे भाग 21, मल्हार ॲट 27. मी मधू. घड्याळाची टिकटिक आणि माझे हुंदके एकमेकांशी स्पर्धा करत होते जणू. देशमुखबाई, बास आता. तुमचं हळवं होणं समजू शकतो आम्ही. कान्हाबद्दलची काळजीही समजतीये. पण वाईट काय फक्त तुम्हाला वाटतंय का? तो मुलगा कसा आहे? डोळे पुसत मी विचारलं. आता बरा आहे म्हणावा. उद्या ऑब्झर्वेशनमध्ये ठेवून परवा ICU बाहेर काढतील. ठीक आहे, तरुण आहे तर लवकर रिकवर होईल. पण बेकार हाणलंय याने. हो ना, संचार झाला असेल अंगात मारताना. तरी 2 वेळा शांती केली त्याची, 2 मोठ्या पूजाही केल्या, पण अंगात शांती आली नाहीये. ग्रह काय करणार आहेत मधू, स्वभावच तसा आहे तर. विश्वा, काय करावं काय बोलावं काही उमजत नाही हो. पण हे असं गावातल्या गावात त्याला वेगळं ठेवणं काही पटत नाहीये मला. हवं तर परदेशात पाठवा त्याला, पण डोळ्यादेखत त्याला असं झुरताना पाहणं नको हो. परदेशात काय म्हणून पाठवू? शिक्षण की बिझनेस? काय करतो तो यापैकी? नोकरी करणार आहे का? आणि कोण देणार त्याला नोकरी? तेही आहेच म्हणा. पण विश्वा, आई वडील म्हणून आपण अयशस्वी ठरलो ना. आई म्हणून मी योग्य नाही घडवू शकले का हो त्याला? मधू, आपण आपलं बेस्ट दिलंय. जे सईला दिलं तेच त्यालाही. उपजत स्वभाव असतोच प्रत्येकाचा. पण 24-25 वय म्हणजे स्वतःला घडवायचं, सिद्ध करायचं वय असतं ग. आता तरी मल्हारने स्वतःला घडवायला हवंय. तो आपल्या छत्रछायेत स्वतः घडणार नाही. दुर्दैव हे की परदेशात त्याला पाठवू शकत नाही, कारण कुठलंही शिक्षण किंवा स्किल नाहीये त्याच्याकडे. भारतात दौलतवाडी किंवा नाशिक बाहेर ठेवायचं म्हणजे पुन्हा सुरक्षेचा प्रश्न. त्याला सिक्युरिटीच्या गराड्यात राहणं पटणार आहे का? बरोबर आहे तुमचं. पण यातून काय घडणार आहे असं वाटतं विश्वा तुम्हाला? मल्हार अगदी बदलून जाईल का हो? जसं मला वाटतं की त्याने तुमच्यासारखं बनावं, आपला बिझनेस सांभाळावं, तसं काही करेल का हो तो? की मग अजून बिघडू शकते गोष्ट त्याला लांब केलं म्हणून? त्याला अगदी घट्ट बिलगत मी विचारलं. मधू, हे बघ, मल्हार त्याचं नशीब घेऊन जन्माला आलाय. जरी आपण त्याला मातीशी जोडून ठेवायचा प्रयत्न केलाय कायम, पण तरीही तो एका वेगळ्याच वलयात मोठा झालाय. लोकांच्या प्रेमात, एका वेगळ्याच लक्झरीमध्ये. जिथे तो चुकला तरी त्याच्याकडे कौतुकाने पाहणारे लोक होते, कारण तो तुझा आणि माझा अंश होता. या प्रेमाशिवाय या वलयाबाहेर पडून जगणं इतकं सोपं नाहीये हे त्यालाही कळतंय. पण काही अंशी त्याने तेही अनुभवायला हवंय. उद्या आपण असू किंवा नसू, तो चुकला तर त्याला लोक माफ करतीलच असं नाहीये. त्याला लोकांच्या रागाची सवय हवी, म्हणजे आपल्याला उत्तमच काम करायला हवं याची जाणीव त्याला होईल.
म्हणजे आता सुधारेल तो असं वाटतं ना तुम्हाला? असं झालं तर खूप बरं होईल हो. नाही मधू, अजिबात नाही. तो या शिक्षेमुळे अगदी सुधारून बिझनेसमॅन किंवा अगदी उत्तम लीडर वगैरे बनून बाहेर पडेल असं काही मी तरी अपेक्षित ठेवत नाहीये बरं. म्हणजे? अगं, मल्हारच्या काही गोष्टी बदलू शकतात, पण तो काही अगदी सिन्सिअर बनून त्याची तत्व बाजूला ठेवून अगदी येऊन माझा बिझनेस, माझ्या जबाबदाऱ्या सांभाळेल असं मला अजिबात अपेक्षित नाहीये. मूळ मानवी स्वभाव फार तर फार 20 ते 30% बदलू शकतो. पूर्णपणे बदल घडायला तशा घटना घडाव्या लागतात. असं आहे तर मग तुम्ही त्याला वेगळंच का केलं आपल्यापासून? मधू, आज मल्हारला हे जरी जाणवलं असलं की आपलं चुकलंय, तरी आपल्यात काय बदल व्हायला हवेत हे त्याला कळणार नाहीये. त्या मुलाला जेव्हा स्वतःच्या हाताने तो पुन्हा उभं करेल तेव्हा त्याला जाणीव होईल कुणावर हात उचलताना चारदा विचार करायची. हे जे गावभर मी किती भारी आहे, मला किती मित्र आहेत हे दाखवत फिरतो ना तो, जेव्हा त्याच्या खिशात पैसा नसेल तेव्हा त्यातले किती जण मागे फिरतात याची जाणीव होईल त्याला. 2 वेळा रेडीमेड जेवण मिळतं त्याला, ते स्वतः मिळवताना बनवताना किती पूर्वतयारी करावी लागते हेही शिकेल तो. जेव्हा डोक्यात 2 वेळच्या जेवणाचे विचार असतात ना मधू, तेव्हा माणूस दुसऱ्या कुठल्या गोष्टीला महत्त्व देत नाही. मग बघू ना त्याची भक्ती किती खरी आहे. त्याचं संस्कृती प्रेम फक्त त्याचा छंद आहे की त्याची सच्ची आवड, जे मिळवण्यासाठी तो कसाही वेळ काढू शकतो. मोठमोठ्या गोष्टी, ते तत्वज्ञान, त्याचे जगावेगळे तत्व जोपासायला आणि पटवून सांगायला वेळ काढू शकणार आहे का तो, हे पाहायचं आहे मला. मग त्यालाही कळेल त्याला नेमकं आयुष्यात काय हवंय आणि आपल्यालाही कळेल की खरंच तो काही जबाबदारी उचलण्याचं सामर्थ्य ठेवतो की मग. की मग काय विश्वा? की तो खूप काही मोठं दिव्य करू शकत नाही हे स्वीकारायचं आपण. विश्वा? हो मधू, एवढं मात्र नक्की की येत्या 3-4 वर्षात त्याच्यात गोष्टी हाताळायची कसब नाही तयार झालं तर मी हे स्वीकारणार आहे की मल्हार खूप काही दिव्य करू शकत नाही. आणि बस आहे ती जमीन जपून ठेव एवढीच रिक्वेस्ट त्याला करेन मी आणि फॅक्टरीचा विस्तार थांबवेन. सईकडून जर उद्या नाहीच हँडल झालं तर मग मी दुसरा पर्याय शोधेन मधू. कुठला पर्याय विश्वा? कंपनी एखाद्या चांगल्या मोठ्या बिझनेस समूहाला विकून. विश्वा! मी जवळजवळ ओरडलेच. अगं रिलॅक्स, जर तरच्या गोष्टी आहेत मधू, असं रिॲक्ट होऊ नकोस. आपल्या स्वार्थासाठी लोकांचं नुकसान नाही करू शकत आपण. Plan B, C, D ready हवंय. गेले खड्ड्यात तुमचे प्लॅन बी आणि सी. असं काहीही होणार नाहीये. विश्वनाथ आहे तोपर्यंत कंपनी अशी कुणा दुसऱ्याची होणार नाही. विश्वनाथ काय अमरत्व घेऊन नाही आलेला.
एक ना एक दिवस तर. विश्वा, नका ना असं बोलू. मी जोरदार हुंदका देत रडायलाच लागले. हे वेडाबाई, शांत हो. असं काय रिॲक्ट होतीयस? फॅक्ट आहे ही. तू काय किंवा मी काय, आज ना उद्या जाणार इथून. आपला परिवार मोठा आहे, पूर्ण तरतूद करायला हवी आपण. जर आपला वारस समर्थ नसेल तर दुसरं कोणी. अगदी प्रॅक्टिकल विचार आहे हा. अशी रडू नकोस. नाही ना, करेल ना मल्हार सगळं. आपण समजावू ना हो त्याला. पोटेन्शियल तर आहे त्याच्यात मधू, पण बहुधा योग्य वेळ येईल तेव्हा करेल तो. जसं तू केलं होतंस लग्नानंतर, किंवा सईने ठरवलं होतं सत्याने समजावल्यानंतर, किंवा सत्याने सईमुळे प्रेरणा घेऊन जर्मनीला जायचा निर्णय घेतला होता, तसंच काहीसं होऊ शकतं ना? मल्हार तर प्रत्येक गोष्टीला अपवाद आहे. जे आपण नाही करू शकलो ते बाहेरचं कोणी कसं करेल? You never know. Love has an ability to make or destroy everything. मी वाट पाहतोय त्याच्या प्रेमात पडायची. कदाचित काही बदलेल. तो गोड हसत म्हणाला. मल्हार आहे तो, काही खरं नाही त्याचं. मुळात त्यांनी प्रेमात पडावं अशी मुलगी तरी जगात आहे का, हा प्रश्न पडायला लागलाय मला. असेलच कोणीतरी. बरं हे सांगा, मांडवात तुम्ही आणि मल्हार गालात हसत होतात का एकमेकांना पाहून? नाही ग. खोटं बोलू नका हा विश्वा, मी पाहिलं होतं. बर, नाही बोलत. हसत नव्हतो, पण होतं आमचं एक सिक्रेट. काय? सिक्रेट म्हणजे सिक्रेट असतं मधू. बरं राहिलं. एक फोन करून पाहू का हो त्याला? रडत रडत गेलाय, काही खाल्लंही नाही. तिथे काय आणि काय नाही, काही जेवलाय की नाही काय माहीत. मी काळजीने माझा फोन शोधत म्हणाले. देशमुखबाई, गावचा कान्हादा आहे तो. आठवडाभर 10 जणांना पुरेल एवढी ताटं आलीत म्हणे त्याला रात्रीच्या जेवणाला. विश्वा हसत म्हटला. काय? हो, गीते भाऊंचा फोन आला होता. शेतातल्या घरातली खोली ताट आणि डब्याने भरली म्हणे. उद्यापासून गावातलं कोण कोण काय आणि कधी जेवायला देणार त्याला याचं प्लॅनिंग सुरू आहे म्हणे. विश्वा मान हलवत म्हणाला. काय? कान्हा, कान्होड्या कुठला. हेच ते लोकांचं प्रेम की ठरवूनही शिक्षा देता आली नाही कधी मला. समजतंय का आता माझं दुःख तुम्हाला? समजतंय. लोकांचं प्रेमही समजतंय. पण फरमान काढावं लागणार की कुणीही कान्हाला जेवण देणार नाही. त्याचं त्याला बनवू दे. कुणी दिलंच तर त्याचे पैसे घ्या. लोक ऐकतील? ऐकावंच लागेल. मेसेज व्हायरल करावा लागेल. काय देवा, असा पुत्र दिलास पोटी. प्रेम करा तरीही कठीण, राग करा तर महाकठीण. टेबलाजवळचा कान्हाचा फोटो हातात घेऊन विश्वा त्यावर प्रेमाने हात फिरवत होता. ओठांवर मंद हसू आणि पाणावलेले डोळे. क्वचित पाहायला मिळायचं विश्वाला असं. विश्वा, वाईट वाटतंय ना? हो ग, निरागस आहे तसा, पण नाही चालणार ना आता एवढं निरागस सरळ राहून.
<laughs> मिठीत यायचं होतं त्याला माझ्या. नाही म्हणालो ग मी, आणि चार थोबाडीत दिल्या. लागलं असेल का ग? खूप जोरात मारतो ना मी. त्यांच्या डोळ्यातून एक अश्रू ओघळलाच. विश्वनाथ देशमुख नव्हता तो या क्षणी, होता फक्त एक विशू डाडू, एक टिपिकल बाप. हो बाबा, ऐकल्या डॉक्टर साहेबांकडून की हा हात खूप जोरात लागतो, पण मला नेमकं माहीत नाही बाई, कारण नेहमी प्रेमच तर अनुभवलं या हातात आम्ही. त्याचा हात माझ्या गालावर ठेवून घेत मी म्हणाले आणि त्याच्या डोळ्यातले अश्रू मी पुसले. माझा मल्हार, असं म्हणत त्याने मला घट्ट मिठी मारली. माझा कान्हा, असं म्हणत मी ही मिठी घट्ट केली. माहीत नव्हतं काय होणार होतं पुढे, पुढचे काही दिवस किंवा वर्ष काय बदल होणार होते कान्हामध्ये. आम्हाला हवं ते घडणार होतं का, की मग काहीही बदलणार नव्हतं? रात्रभर आम्ही दोघंही जागे होतो, एकमेकांच्या मिठीत. बस डोक्यात एकच विचार होता, कान्हा कान्हा कान्हा. मी अभि, कान्हा कान्हा कान्हा, बस त्याचीच भक्ती केली मी. तो कृष्ण होता तर मी त्याचा पेंद्या, गोंद्या किंवा सुदामा, अगदी कुणीही. माझं आयुष्य बस त्यानेच व्यापलेलं. आज त्या घटनेला बोलता बोलता 2.5 वर्ष होऊन गेली होती. हो, 2.5 वर्ष. तो आश्रमात काम करणारा मुलगा ज्याला कान्हाने आणि पर्यायाने मीही मारलं होतं, तो केवळ पुन्हा कामावर रुजू झाला नव्हता, तर तोही माझ्यासारखाच त्याचा भक्त झाला होता. <laughs> मल्हार होता तो. त्याचं सगळं कामच वेगळं ना. आज गावात गणपतीच्या आगमनाची तयारी होती. 2 दिवस बाकी होते बाप्पाला येण्यासाठी. पण आज आमचं जरा वेगळं काम होतं नाशिकला. गोदावरी नदी आणि परिसर स्वच्छ करायची जबाबदारी आमच्या संस्थेने घेतली होती. पानवेली आणि इतर कचऱ्यामुळे विसर्जन काळात नदीपात्र अतिशय खराब होऊन अजूनच त्रास वाढतो. पाऊस म्हणावा तसा झाला नव्हता, म्हणून मग अजूनच प्रॉब्लेम. त्यात विसर्जित मूर्तीचे भग्न अवशेष अडकून अजून प्रॉब्लेम वाढायला नको म्हणून स्वयंसेवी संस्था आणि नगरपालिकेच्या सहयोगातून आम्ही ते काम करून घेत होतो. मधू आंटी आणि विश्वाकाकासाठी मल्हार सुधारला होता की नाही माहीत नाही, पण माझा कान्हा माझ्यासाठी आजही तसाच होता जसा मला हवा होता. चल रे, काय विचार करतोय? माझ्या खांद्यावर हात ठेवत कान्हा म्हणाला. आमच्या संस्थेचं नाव असलेला तो पिवळा टी शर्ट, पाठी एक बॅकपॅक, केसांना मागे थोपवण्याचा सततचा प्रयत्न, प्रसन्न चेहरा आणि मारुती मंदिरातून लावून आलेला तो उंच भगवा टिळा. <laughs> वयाची 27 वर्ष पूर्ण होणार यावर्षी. त्या अनुषंगाने चेहऱ्यावरची परिपक्वता, थोडं गंभीर वाटत असला तरीही मिश्किलपणा अंगी किती आहे हे सांगणारे डोळे. <laughs> शेवटी कृष्णच तो. अरे चल, उशीर होतोय, फोनवर फोन चाललेत नाशिकहून. हो. मी गाडीला किक मारली. मल्हारची स्वकष्टाने घेतलेली गाडी. नेहमीसारखं सुस्साट आम्ही नाशिकच्या दिशेने निघालो होतो. पण आजची आमची ही नाशिक ट्रीप नेहमीसारखी नसणार होती. काहीतरी घडणार होतं, काहीतरी अनपेक्षित. आणि अनपेक्षित गोष्टी सुंदर असतात, हो ना? क्रमशः. काय अनपेक्षित सुंदर घडणार आहे? कुणी भेटणार आहे? मल्हार आता 27 वर्षांचा होणार आहे. हं, म्हणजे तसं खऱ्या अर्थाने प्रेमात पडायला हरकत नाहीये त्याला, हो ना? जो बदल सर्वांना अपेक्षित होता मल्हारमध्ये, तो झाला असेल का या 2.5 वर्षात? की विश्वा याही वेळी खरा ठरणार? नक्की ऐका पुढच्या भागात.